माणुसकी वृद्ध सेवालयाच्या नवीन वास्तूचं उद्घाटन प्रसंगी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार व सिने अभिनेते प्रकाश भागवत यांची उपस्थिती होती.
सुलक्ष्मी सेवाभावी संस्था संचलित माणुसकी वृद्ध सेवालयाच्या नूतन वास्तूचं उद्घाटन अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार व प्रसिद्ध मराठी सिने अभिनेते प्रकाश भागवत यांच्या हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. गाडगेबाबांचं प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शासकीय रक्तपेढीसाठी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलंय. यात 11 दानदात्यांनी रक्तदान केलंय. प्रमुख पाहुणे म्हणून सुनील लांजेवार, अप्पर पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण, प्रकाशजी भागवत येड्याची जत्रा फ्रेम तसेच तथा हास्य कलाकार भारत सोनवणे, माजी अधिष्ठाता घाटी, समाजसेवा धोंडीरामसिंह राजपूत, सुनील कोटकर, संजय खंडागळे, पोलीस उपनिरीक्षक चिकलठाणा मुक्ताराम गव्हाणे, पूनम चव्हाण, धनंजय वैष्णव, देविदास पंडित हे होते. माणुसकी समूहाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचं सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सिने अभिनेते प्रकाश भागवत म्हणालेत की जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या अभंगाच्या ओळी प्रत्यक्षात रंजल्या गांजल्यांची सेवा करून खऱ्या अर्थाने समाजातील तरुणांना दिशा देण्याचं कार्य सुमित व त्यांची पत्नी पूजा पंडित करत आहेत. सुमितसारखे प्रामाणिक सेवा करणारे लोक जगात खूप कमी आहेत. ते राबवत असलेले समाज उपयोगी विविध उपक्रम येड्या गबाळ्याचं काम नाहीये. स्वतःच्या व्यवसाय सांभाळून निराधारांसाठी झटणं, त्यांचं पुनर्वसन करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ही मंडळी स्वतःच्या संसाराची राखरांगोळी करून काम करतायत. पूजा व सुमितचं समान विचार समाजासाठी झटण्याची इच्छा निर्माण करेन एवढ्या कमी वयात निर्माण होणं हे अतिशय दुर्मिळ आहे. गेल्या 8 वर्षापासून मी सुमितचं काम स्वतः बघितलं आहे आणि अनुभवलं सुद्धा आहे, असं ते यावेळी म्हणालेत.
आणि ही सगळी सरपंच मंडळी, माझी आजी, माफ करा मला सगळ्यांचीच नावं माहीत नाही, पण हसणं हसवणं चालूच राहतं, तो आपला उद्योगच आहे. पण अशा ठिकाणी सुमितला वर्ष वर्षातून 2-2 वर्षातून एकदा भेटणं होतं. आणि मला तर ह्या असं कार्यक्रमाला तर कसं असतं, संवेदना बोथट होऊन जातात. काय गरज काय चालली साहेब, मला सांगा बरं. आज आपण म्हणजे ज्या युगात राहतोय, काय गरज चालली? तर मस्त 4 गुंठ्याच्या जागेत मस्त काय बंगला झाला असता सुंदर छोटा, हां मस्त बायकोला साडी, त्याला एक सुंदर माडी, फिरायला गाडी, सुंदर मस्त बाहेर बसून चहा आणलं. काय त्या 4 दुकानावर तो जेवढं कमवतो ना, टेचीत आयुष्य जगू शकतो. पण ती येडं आहे.
ते येडं आहे.
नाहीत. म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की दारू पिणारी किंवा व्यसनाच्या आहारी गेलेली मुलं आई बाबाला सांभाळत नाहीत, लाथा घालतात. म्हणजे आपण ज्या पद्धतीचा एक समाज म्हणून आपण भारतीय संस्कृतीचा उदो उदो करतो आणि आपण बस बघतो गावांमध्ये दारूच्या आहारी गेलेली जी मुलं असतात ते आई बाबांना सोडून देतात. मी नाशिकचा राहणार आहे सर. कुंभमेळ्यामध्ये दर 15 वर्षानंतर, दर 12 वर्षानंतर कुंभमेळा असतो. 2015 साली कुंभमेळा होता, त्याच्या 2003 मध्ये कुंभमेळा होता. बरेचसे लोक आपल्या आईबापाला कुंभमेळ्यासाठी स्नान करण्यासाठी आणतात आणि सोडून देतात. तर दरवर्षी जवळपास 1000 ते 2000 लोक अशीच नाशिकमध्ये फिरत असतात, ज्यांना कोणीही मागचं पुढचं त्यांना कोणी सांभाळणार नाही. कुठल्या तरी अशाच शासकीय संस्था, सेवाभावी संस्था त्यांना आधार देतात, आश्रय देतात. बरीचशी लोक गंगेवर, आमच्या इथे गंगा, आम्ही गोदावरीला गंगा म्हणतो, गंगेवर आमच्या इकडे झोपलेली असतात, जे मिळेल ते खात असतात आणि आपला दिवस घालवत असतात. तर समाजाचं एक कटू वास्तव आहे, ते स्वीकारलं पाहिजे, कारण समाजात पैसा हा देव मानणारी, मी म्हणेन की एक खूप रत्न जन्माला आलेला आहे. आणि प्रकाशजी, जसं तुम्ही म्हणालात की आपल्याकडे आपण नाही करणार या गोष्टी, आपल्याला करण्याची इच्छा किती वाटली तरी आपण नाही करणार, कारण आपण सामाजिक जो आपल्यावर असलेला पगडा आहे किंवा आपल्याला असलेला उत्तरदायित्वाचा पगडा आहे, त्यामुळे आपण हे कदाचित करू शकणार नाही. पण त्यांनी मला सांगितलं की तो त्याचा व्यावसायिक सांभाळून त्याच्या उत्पन्नाचे पैसे त्याच्यामध्ये टाकतो. असा कोण माणूस आहे जगात? असे आता कोण माणसं राहिले की अशा पद्धतीने स्वतः सर्व सांभाळून स्वतःचे पैसे याच्यामध्ये खर्च करतो? माझ्या पगारातले समजा 5-10 हजार रुपये जरी मी अशा कामाला दिले तरी मला असं वाटतं.